नमस्कार, Easy Parenting with Akshataमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तर खूप खूप मनापासून मी तुमची माफी मागते, कारण खूप महिने झाले मी या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केले नाही. मला खूप साऱ्या मैत्रिणी कमेंट करून सांगतात की प्लीज या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड कर, कारण हे जे व्हिडिओज असतात ते तुम्हाला खूपच हेल्पफुल ठरतात. पण ॲक्च्युली डिसेंबर महिन्यामध्ये मला जॉब मिळाली, तर त्या जॉबच्या सगळ्या गडबडीमध्ये, त्याच्यानंतर ट्युशन, घरातली कामं, मुलांचा अभ्यास, याच्यामध्ये मला व्हिडिओ शूट करायला वेळ मिळालाच नाही. पण आता सध्या शाळेला सुट्टी आहे, मग विचार केला की या चॅनलवरती आपण रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करूया. आठवड्यातून दोन नाही जमले तर ॲटलिस्ट एक व्हिडिओ तरी मी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या मुद्द्याकडे वळूया. तर आता मुलांना मे महिन्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, काहींना तर एप्रिलपासूनच लागलेल्या आहेत, तर जे C B S E board वगैरे आहेत त्यांना मे महिन्यापासून सुट्ट्या लागलेल्या आहेत. आणि प्रत्येक पालकांना या गोष्टीची जाणीव होतेच की मुलांना मुलांच्या सुट्ट्या पडल्यानंतर मुलांना कुठे बिझी करायचा हे सगळ्यात मोठं पालकांसाठी टास्क असतं. कारण मुलांकडे फ्री वेळ असतो पण पालकांकडे तेवढा नसतो. त्यांची रेग्युलर जी कामं असतात, म्हणजे जर आपण होममेकर असतो तर आपल्या घरातली कामं जी आहेत तीच आहेत, जर वर्किंग असो तर ऑफिसची पण आपली कामं चालूच असतात. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांना थोडंसं बिझी ठेवणं म्हणजे थोडंसं कठीण काम होऊन जातं. कारण मला कुठेतरी असं वाटतं का मुलं जेव्हा एका रुटीनमध्ये असतात ना तेव्हा सगळं सोपं असतं, का त्यांची उठण्याची, खाण्यापिण्याची, झोपण्याची वेळ, अभ्यासाची वेळ सगळी निश्चित असते. पण सुट्ट्या पडल्यानंतर कुठेतरी आपण रुटीनपासून सगळेजण म्हणजे स्पेशली मुलं थोडीशी बाहेर जातात. तर ह्या मुलांच्या सुट्टीचा उपयोग तुम्ही कशाप्रकारे करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वप्रथम म्हणजे की सुट्टीचा जो वेळ आहे ना तो मुलांना असं नाही जाणीव करून द्यायचं की फक्त आपल्याला मजा करायची आहे, अभ्यासापासून दूर कर राहायचं आहे. कारण मी नेहमी सांगते ना की अभ्यास म्हणजे मुलांना ही शिक्षा नाही वाटली पाहिजे, एक त्यांच्या रुटीनचा भाग असला पाहिजे. भलेही त्यांना ते सिलेबसचा अभ्यास नाही करावा लागत, म्हणजे ज्याने जसं की मुलं आता समजा कोणत्या इयत्तेमध्ये असतील, समजा पाचवीला असतील, दुसरीला, तिसरीला असतील, तो अभ्यास त्यांना करायचा नसतो. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर अशा भरपूर गोष्टी असतात जे आपण मुलांना शिकवू शकतो. आता आपण एक एक स्टेप बाय स्टेप आपण करूया. पहिली गोष्ट तर तुम्ही अशी करू शकता की मुलांना प्रत्येक वेकेशनमध्ये नवीन काहीतरी स्किल शिकवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर समजा घरी त्यांना वेळ देता येत असेल तर तुम्ही घरी स्वतः त्यांच्यासोबत बसून यूट्यूबवरती व्हिडिओज बघून त्यांना नवीन काहीतरी तुम्ही स्किल शिकवू शकता, ज्याच्यामध्ये ड्रॉइंग, पेंटिंग, एखादी क्राफ्टची वस्तू बनवणं किंवा एखादी लाईफ स्किल तुम्ही त्यांना शिकवू शकता, जसं की स्विमिंग आहेत किंवा एखाद्या गेममध्ये जर त्यांना इंटरेस्ट असेल तर एखादा गेम तुम्ही त्यांना इंट्रोड्यूस करून देऊ शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही त्यांना शिकवू शकता किंवा तुम्ही बाहेर त्यांचे क्लासेससुद्धा लावू शकता, कारण समर वेकेशनमध्ये समर कॅम्प वगैरे सुद्धा असतात, तर त्याच्यामध्ये मुलांना तुम्ही एनरोल करू शकता.
त्याचसोबत मुलांना बोर्ड गेम्स आणून द्या, जेणेकरून ते घरातल्या घरात खेळतील. म्हणजे मुलांना जितकं तुम्ही मोबाईल आणि टी व्हीपासून लांब ठेवता येईल ना तितकं ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यासाठी बेस्ट पर्याय हाच आहे की मुलांना खूप सारे ना खेळणी आणून द्या, जेणेकरून ते त्याच्यामध्ये खेळतील. किंवा अशा काही वस्तू आहेत जे मुलांना स्वतः त्यांना बनवायला सांगा, कारण प्रत्येक म मुलांचं वेकेशन हे मामाकडे किंवा आजीकडे किंवा गावा ठिकाणी जातं असंच नाही. अशी खूप सारी मुलं आहेत की ज्यांना हे सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला नाही मिळत. जशी गावाकडची जी लाईफ असते, जसं असतं ना सुट्टी पडली का सगळेजण गावी वगैरे जातात, मग अशा मुलांना ह्या वेकेशन घालवणं म्हणजे थोडंसं कठीणच काम असतं मुलांना म्हटण्यापेक्षा पालकांना. तर ही झाली खेळण्याची गोष्ट. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना अभ्यासामध्ये ज्या गोष्टी कठीण जात आहेत, फॉर एक्झाम्पल काही मुलांना रीडिंग नीट येत नाही, रायटिंग येत नाही, एखादा विषय त्यांचा कच्चा आहे, तर तो परफेक्ट करण्यामध्ये तुम्ही हा वेळ चांगला घालवू शकता. जेव्हा शाळा सुरू होतात तेव्हा शाळेचं स सिलेबस एवढं असतं की आपल्याला रोजच्या रोज त्यांचं प्रिपरेशन करून घ्यावं लागतं. एखादा धडा शिकवला किंवा एखादा गणिताचं चॅप्टर शिकवलं किंवा ग्रामर शिकवलं तर आपल्याला रोज तेच घ्यावं लागतं. मग अशा वेळेस काय होतं, जे रेग्युलर स्कूलच्या रुटीनमध्ये इतर जे गोष्टी असतात म्हणजे त्यांचं हँडरायटिंग इम्प्रूव्ह करणं किंवा रीडिंग इम्प्रूव्ह करणं किंवा त्यांचं जे कोणत्या सब्जेक्टमधलं बेसिक कॉन्सेप्ट आहे तो क्लिअर करणं, यासाठी आपल्याला सेपरेट वेळ काढावा लागतो आणि तो ॲक्च्युली मिळणं थोडंसं कठीण आहे. मग अशा सुट्ट्यांचा उपयोग तुम्ही मुलांच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्यांचे पाढे पाठ करून घेण्यामध्ये किंवा मॅथ्सचे त्यांचे कोणते कॉन्सेप्ट क्लिअर नसेल, जर मुलं हायर स्टँडर्डला असेल तर ते करण्यामध्ये, त्यांचं ग्रामर इम्प्रूव्ह करण्यामध्ये, त्यांची रीडिंग रायटिंग स्किल इम्प्रूव्ह करण्यामध्ये तुम्ही उपयोग करू शकता. त्यांना मुलं जर तुमची छोट्या एजमध्ये असेल तर त्यांना तुम्ही कर्सिव्ह रायटिंग वगैरे शिकवू शकता. आता जसं की माझा मुलगा आता फर्स्टला आहे, तर तो सेकंडला जाणार आहे, तर त्याला आता फक्त पहिलीला वर्णमालाच होती. मग आता मी त्याला काय करते, जे मात्रा जे आहे त्या त्याला मी आत्ता शिकवून ठेवते, जेणेकरून जेव्हा शाळेमध्ये तो गेल्यानंतर जेव्हा त्याला प्रॉपर मात्रा जेव्हा सुरू होतील म्हणजे शाळेच्या सिलेबसमध्ये, त्यावेळेस त्याला ते कठीण जाणार नाही. जेणेकरून म्हणजे आधी जर त्याला शिकवलं तर ते आधीच त्याला कळेल की हां आपल्याला ही मात्रा अगोदरच येते, तेवढं त्याचं रीडिंग जे आहे ते सुद्धा इम्प्रूव्ह होईल आणि रायटिंगसुद्धा. आणि काही कॉन्सेप्ट असे असतात ना जे मुलांना आपण आधी शिकवून ठेवले ना, तेव्हा शाळेमध्ये जेव्हा टीचर शिकवतात तेव्हा ते ऐकण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट येतो आणि ते तेवढे इंटरॅक्टिव्हसुद्धा असतात. म्हणजे टीचरांनी जर एखादा प्रश्न विचारला तर त्याचं ते उत्तर देतात, मग त्यांना टीचर शाबासकी देतात, मग त्यांना थोडंसं ना मोटिवेशन मिळतं की अरे नाही आपण आधीच अभ्यास करायला पाहिजे. हे तुम्ही लोअर स्टँडर्डसोबत करू शकता. जर समजा तुमचं क्वालिफिकेशन चांगलं आहे तर तुम्ही हायर स्टँडर्डच्या मुलांनासुद्धा अशा प्रकारे प्रिपेअर करू शकता की जी गोष्ट त्यांना पुढे आता आहे सिलेबसमध्ये, आपण टेक्स्टबुक काय आधीच घेऊन ठेवतो तर त्याच्यामधले काही जे धडे आहेत किंवा काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण मुलांना आधीच सांगू शकतो. आणि मुलांसोबत तुम्हीसुद्धा वेकेशन छान एन्जॉय करा, मुलांसोबत बोर्ड गेम खेळा. मला तर खूप मजा येते लुडो कॅरम वगैरे खेळायला. आणि आता तर मला सुट्टी आहे त्याच्यामुळे, पण जर समजा तुम्ही वर्किंग असाल तर सॅटर्डे संडेचा जो वीकेंड मिळतो त्याच्यामध्ये मुलांसोबत टाईम स्पेंड करा, कारण प्रत्येकांनाच वेकेशन आहे ते बाहेर फिरून एन्जॉय करण्याची काय म्हणतो आपण तेवढी लिबर्टी नसते, पण जर तुम्हाला जर घरातच तुम्ही वेकेशन एन्जॉय करणार असेल तर अशा प्रकारे एन्जॉय करू शकता. आणखी एक गोष्ट म्हणजे की मुलांना कुकिंग शिकवा. मुलं जर तुमची दहा अकरा वर्षापर्यंतची असतील तर बेसिक कुकिंग त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. मुलं असू दे किंवा मुलगी असू दे, कुकिंग ही एक प्रकारची लाईफ स्किल आहे. त्यांना स्वतःचं पोट भरतील तेवढं तरी त्यांना स्वयंपाक बनवता आला पाहिजे. त्याच्यामुळे मुलांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवा आणि ते खूपच इंटरेस्ट घेऊन शिकवतात, शिकतात ते. घरातली जी कामं असतात ना छोटी मोठी, कपडे फोल्ड करणं, केर काढणं, साफसफाई करणं किंवा भांडी धुणं म्हणा. भांडी धुवायचं म्हटल्यानंतर मुलं पाण्याचं वेस्टेज थोडंसं जास्त करतात, म्हणून ते तेसुद्धा त्यांना गोष्टी आपण व्यवस्थित शिकवायला पाहिजेत. कपडे वाळत घालणं किंवा स्वतःचं जे कबर्ड आहे ते व्यवस्थित ऑर्गनाईज करणं, स्वतःच्या वस्तू ऑर्गनाईज करणं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण या सुट्टीच्या दिवसांमध्ये मुलांना शिकवू शकतो आणि त्यांचं जे वेकेशन आहे ते चांगल्या प्रकारे आपण घालू शकतो. कारण वेकेशनचा अर्थ असा नाही आहे की फक्त टाइमपासच करणं, आणि मुलांना या सगळ्या गोष्टीची व्हॅल्यूसुद्धा शिकवणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी युजफुल वाटला असेल अशी मी अपेक्षा करते. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.